मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. सो आज पुन्हा एकदा आपण चाललो आहे कॉलेजला, कारण त्या दिवशी 2 टेस्ट झालेले, एक बाकी होती. आता आपण डोंबिवली स्टेशनला आहोत आणि इथून आपल्याला विक्रोळी जायचं आहे. पुन्हा एकदा पाऊण तास लागणार आपल्याला, अर्धा तास लागेल. चला आता ट्रॅव्हल एन्जॉय करूया, कॉलेज जाऊया डायरेक्ट. त्यामुळे आपण आता पोहोचलोय विक्रोळीला आणि विक्रोळीला रिक्षा पकडूया. इथून आपल्याला जायचं आहे कैलाश, म्हणजे स्कूल आहे ते. आणि किती वेळ दाखवू, मागचे दाखवलं मी तुम्हाला. आता जाऊया कॉलेजला. सचिन आणि रोहित आलेले आहे, म्हणजे माझे जे 2 मित्र आहेत कॉलेजचे, ते आलेले आहेत. वायवा चालू झाली असेल. अरे नको रे, कान दुखतो मी. चला जाऊया कॉलेजला. कॉलेजची लिफ्ट बंद असले ना डोक्यात जातं, कारण ना 6 माळे चढायला लागतात. आत्ताशी दुसरा माळा चढलो. एवढीच्या प्रगतीची शिडी चढलो असतो ना, आज कुठे तर चांगल्या ठिकाणी जॉबला असतो. छे, साडे दोघं जण वायवा जण मोकळा झाले, मीच राहिलो. मी डोंबिवलीवरून येतो ना, ट्रेन एक तर गर्दी एवढी, हो बापरे. चला बघा यायचंच आहे. मित्रांनो आमचा वायवा झालाय, सचिन आणि मी दोघांचा वायवा झालाय. पण काय माहिती आहे का, इकडे कॉलेजमध्ये डॉक्टरमध्ये म्हणजे त्याचं आम्हाला भविष्यात टेन्शन येतं लोकांचं, काय होईल
साला करे तो करे क्या,
कारण आम्हीच काय बोलतात तुक्का लावून पास होतो. त्या लोकांचं तसं झालं तर मग एखादा पेशंट कलेजा ठिकाणी किडनी लावून मोकळा होईल,
साला हाथ का करने बोलेगा तो पैर का कर देगा.
उलटा पालटा होईल कारभार. बघा आता नाश्ता करायचा आहे. काकी मस्त आपल्याला 2 सँडविच बनवतात, सँडविच खाऊया. सँडविच खाणं गरजेचं आहे. कंटाळलो. चला आता मॅडम काही येत नाही ते, आपण निघूया घरी. सचिन येतोय, सचिनला भेटूया, घरी जाऊया मस्त. काय लाजतोच काय एवढा? अरे अरे काही एवढा लांब पळाला, व्हिडिओ मध्ये आला असतो बापरे. मित्रांनो आता इथून आपण घरी जाणार आहोत आणि बघूया आज काय कॉन्टेंट शूट करता येतो काय करूया. 2 वाजले, घरी जायला किती वेळ लागतो ते डिपेंड आहे. आणि चेहरा खूप खराब झाला मित्रांनो, काहीतरी कमेंटमध्ये मला एखादा नुसका सांगा. हे बघा चेहऱ्याला पूर्ण डॅमेज झाला माझा, पूर्ण डॅमेज झाला आहे. बघा हे. आता घरी जाऊया. मित्रांनो आपण फायनली पोहोचलो डोंबिवलीला. सकाळी निघालेलो, तर जरा घरी जाऊया, काहीतरी खाऊया आणि ब्लॉग एडिट करायला बसूया आणि बघूया संध्याकाळी इथं जिमला जाऊन. माझं असं होतंय ना, जिमला जाऊ की नको, जाऊ की नको, पण बघू संध्याकाळी आज जाऊ, मिस वर्कआउट करूया. चला घरी आलोय, घरी फायनली घरी आलोय. बघूया आता काय करायचं. पोरांना फोन करतो, कोण येणार तर नाही मला माहीत आहे, कारण 4 वाजायला आलेत, कंटाळा करतील. मग आपण एक काम करू, जेवतो आणि ब्लॉग एडिट करायला बसतो. कालचा तो ब्लॉग एडिट करतो. संध्याकाळी बघू, जमलं तर ठीक, आपण मॅच बघायला जाणार आज पण. पण त्याआधी इथं पोरं ग्राउंडमध्ये प्रॅक्टिस करतात आपल्या जुन्यावाल्या, म्हणजे ते सागावची पूर्ण टीम प्रॅक्टिस करते, आपण तिकडे पण जाऊ. पण सध्या जेवण करून ब्लॉग एडिटला बसतो, कारण कालचा ब्लॉग टाकणं गरजेचं आहे.
ग्राउंड पूर्ण खराब झालं आहे. पहिलं मस्त होता, पावसानंतर खूप म्हणजे गवत असतं ना इथं. प्रॅक्टिस चालू आहे यांची. एक नंबर शॉट स्ट्रेट. मित्रांनो, आपलं क्रिकेट खेळून झालं आहे. आपण 6 बॉल फेस केले, 4 हिट केले, एक विकेट पडली आणि एक मिस झाला. ठीक आहे, त्यामध्ये बॉलिंग केली. बॉलिंग अरे पहिल्यांदा खूप दिवसांनी करतोय. केस कशी झाली पळून पळून. हा हात ना, आता हे रिस्ट एवढी दुखते ना, जाम जाम जाम. प्रॅक्टिस करायला लागेल परत. क्रिकेट चालू झालं आहे, खेळना पडेगा. चला घरी निघूया चहा प्यायला. घरात आलो आहे आणि खूप वाईट गोष्ट आहे की आज आपण काहीच नाही केलं. तसा स्पेसिफिक आपल्याला मॅच बघायला जायचं होतं, पण कोणी गेलं नाही, पोरं कोण रेडी झाले नाही. तर बघूया उद्याच्या दिवसामध्ये आपल्याला काय करतंय. उद्या आपण उल्हासनगरला जाणार आहोत कृष्णासोबत. एक वस्तू बघायची आहे त्यासाठी. पण सध्या जाऊ द्या. Good night.